नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. यंदाचा नीट पेपर हा कठीण होता, त्याचबरोबर यंदाचं मेरिट कमी राहील असं सगळेजण अंदाज वर्तवत आहेत. आता याच्यामध्ये न्यूजपेपरचा सुद्धा समावेश झालेला आहे. न्यूज पोर्टलमध्ये वेगवेगळे NTAच्या सोर्सद्वारे जी काही माहिती येते त्या सोर्सद्वारे आता वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये वेगवेगळ्या बातम्यासुद्धा येतात. दैनिक लोकमतमध्ये एक बातमी आलेली आहे की यंदाच्या नीट कट ऑफविषयी त्यांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. नेमका अंदाज काय आहे, नेमकी बातमी काय आहे, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या ऑफलाईन पेड काउन्सिलिंग ज्या आहेत त्या क्लोज झालेल्या आहेत. आता ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये काही सीट्स विद्यार्थ्यांसाठी बाकी आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पेड काउन्सिलिंग जॉईन केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये काय काय सर्व्हिसेस मिळतात ह्या संपूर्ण सर्व्हिसेस वाचून तुम्ही याच्यामध्ये एनरोल करायचं आहे. जे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने आमच्याकडे पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी होत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण रेग्युलरली झूम मीटिंगद्वारे त्यांना गायडन्स करतो आहोत. हे संपूर्ण जे आहेत ते टर्म्स अँड कंडिशन वाचून विद्यार्थी याच्यामध्ये एनरोल करू शकतात. यामध्ये सुद्धा 300 सीटची लिमिट आपण ठेवलेली आहे. जवळपास 170 विद्यार्थी या ठिकाणी झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल जॉईन करू शकता. जरी कोर्स घ्यायचा नसेल तर ॲप जरी डाउनलोड केलं तर नोटिफिकेशन जे आहेत काउन्सिलिंगचे ते तुम्हाला त्या ॲपमधून मिळणार आहेत. त्याचबरोबर फ्री बुकलेटसुद्धा ठेवलेले आहेत. महाराष्ट्रासोबत अन्य राज्यातले सगळे कट ऑफचे बुकलेटसुद्धा अगदी मोफत विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. कट ऑफ प्रेडिक्टरसुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्या ठिकाणी कॉलेजेसची लिस्टसुद्धा विद्यार्थी बघू शकतात. महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण कॉलेजेसचा डाटासुद्धा आपण याच्यामध्ये एकत्रित आणलेला आहे. या ठिकाणी विद्यार्थी फिल्टर लावून सिटी वाईज कॉलेजेससुद्धा बघू शकतात. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लोकमतमध्ये आलेली बातमी आहे, वैद्यकीय प्रवेशाचे गणित बदलणार, 600 पार केवळ 1332 विद्यार्थी आहेत. म्हणजे 600 प्लस मार्क्स घेणारे यावर्षी 1332 विद्यार्थी आहेत. मागच्या वर्षी ही संख्या जी आहे 600 प्लस मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांची ही 70,000 प्लस होती, ती आता 1332वर आलेली आहे. म्हणजे बऱ्यापैकी कंट्रोल या ठिकाणी झालेला आहे. कट ऑफबाबत विद्यार्थी आणि पालकांचा अंदाज लवकरच चित्र स्पष्ट होणार. म्हणजेच कट ऑफबाबत जो काही अंदाज वेगवेगळे व्यक्त केले जातात ते ॲक्च्युअल कट ऑफ किती येईल तेव्हा महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन होईल आणि महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची ज्यावेळेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल महाराष्ट्र स्टेटची, त्यावेळेस आपल्याला चित्र अधिक स्पष्ट होईल. आत्ता तरी सध्या मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये कट ऑफ हा खूप कमी असण्याची शक्यता सगळ्या बाजूंनी वर्तवली जाते आणि डाटावरून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या राष्ट्रीय पात्रता वैद्यकीय प्रवेश परीक्षेचा निकाल लागल्यानंतर आता प्रवेश प्रक्रियेकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अजून कोणतीही प्रवेश प्रक्रिया सुरू झाली नसली तरी विद्यार्थी आणि पालकांमध्ये वैद्यकीय प्रवेशासाठीचा कट ऑफ किती राहील याबाबत अंदाज बांधले जात आहेत. यंदाच्या निकालातून 500हून अधिक गुण मिळवणाऱ्याची संख्या 59,503 इतकी आहे. त्यामुळे वैद्यकीय प्रवेशाचे चित्र मागील वर्षीपेक्षा प्रचंड भिन्न राहील असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. यंदा तुलनेने गेल्या कित्येक वर्षात सर्वाधिक कठीण पेपर असल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. कमी गुणामुळे आपल्याला वैद्यकीय शाखेत प्रवेश मिळेल की नाही याची भीती विद्यार्थी आणि पालकांना वाटत होती. मात्र सर्वच विद्यार्थ्यांना कमी गुण मिळाल्यामुळे विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक कमी गुण असूनही चांगली आलेली आहे. हा मुद्दा महत्त्वाचा आहे की हा कलेक्टिव्ह परफॉर्मन्स जो आहे सगळ्या विद्यार्थ्यांचा, सगळ्यांनाच कमी मार्क्स आल्यामुळे रँक मात्र जी आहे विद्यार्थ्यांची ती अगदी चांगली आलेली आहे. ही गोष्ट एक याच्यासाठी पॉझिटिव्ह आहे. आता या ठिकाणी डाटा सुद्धा दिलेला आहे, गुणनिहाय विद्यार्थ्यांची संख्या त्यांनी सांगितलेली आहे. आपण NTAचं सुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. तर 651 ते 686च्या दरम्यान यावर्षी 73 विद्यार्थी आहेत. म्हणजेच 600च्या वर जे विद्यार्थ्यांची संख्या आहे ती 73 आहे. 601 ते 650च्या दरम्यान 1259 विद्यार्थी आहेत. 551 ते 600च्या दरम्यान 10,685 विद्यार्थी आहेत संपूर्ण देशभरात. 501 ते 550च्या दरम्यान 39,521 विद्यार्थी आहेत. 451 ते 500च्या दरम्यान 69,503 विद्यार्थी आहेत. 401 ते 450 88,239 विद्यार्थी आहेत. 351 ते 400च्या दरम्यान संपूर्ण देशभरामध्ये 1,05,587 विद्यार्थी आहेत. 301 ते 350च्या दरम्यान 1,26,935 विद्यार्थी आहेत. 251 ते 300च्या दरम्यान 1,57,952 विद्यार्थी आहेत. 201 ते 250च्या दरम्यान 1,98,346 विद्यार्थी आहेत आणि 144 ते 200च्या दरम्यान 3,03,040 विद्यार्थी आहेत. म्हणजेच या ठिकाणी आपण बघू शकतो की जास्त विद्यार्थी संख्या कुठे आलेली आहे, ज्यांना 144 ते 200च्या दरम्यान मार्क्स आहेत या ठिकाणी विद्यार्थी संख्या जास्त आहे. म्हणजे हे विद्यार्थी जस्ट इलिजिबल असलेले विद्यार्थी असू शकतात, यांची संख्या यावर्षी जास्त आहे. परंतु टॉपर्स जर बघितले या ठिकाणी ह्या संख्या मात्र कमी आहेत. आणि MBBSचा कट ऑफ जो आहे तो साधारणतः हे 500 प्लस मार्क्स असणारे विद्यार्थी बऱ्यापैकी त्या ठिकाणी यांचा इफेक्ट MBBSच्या कट ऑफवर होतो आणि ही संख्या यावर्षी जी आहे ती कमी असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर हे गव्हर्नमेंट 500 प्लस कट ऑफ राहील आणि प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ किती राहील यासाठी आपल्याला स्टेटचं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे. आणि ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र स्टेटची जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये बरेचसे गणित बदलणार आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये कॅटेगरी वाईज सुद्धा आहेत. महाराष्ट्रातले विद्यार्थी 10 कॅटेगरीमध्ये विभागले जाणार आहेत. त्या त्या कॅटेगरीच्या सीट वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी ठेवल्या जाणार आहेत आणि त्यांच्यामध्ये ती स्पर्धा होणार आहे. हे संपूर्ण जे काही चित्र आहे अगदी स्पष्ट महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर, प्रोव्हिजनल लिस्ट आल्यानंतर त्या ठिकाणी होणार आहे. परंतु हा एक जनरल डाटा वेगवेगळ्या न्यूजपेपरद्वारे त्यांनी सांगितलेला आहे की यावर्षीचं मेरिट जे आहे ते कमी राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता नीट परीक्षेची जी काही काठिण्य पातळी आहे ती अधिक जास्त होती का, त्याच्यावर विद्यार्थ्याचा किती परिणाम होतो आहे, यासाठी सुद्धा आता चौकशी करण्यासाठी कमिटी नेमल्याच्या सुद्धा बातम्या त्या ठिकाणी येत आहेत. तर अशा प्रकारचा हे टेंटेटिव्ह लोकमतला ज्या आलेल्या बातम्या आहेत किंवा या प्रवेश प्रक्रिया दरम्यान ज्या काही महत्त्वाचे न्यूज ज्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या असतील अशा सगळ्या न्यूज आपण या चॅनलद्वारे कव्हर करत असतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पेड काउन्सिलिंगसाठी, ऑनलाईन पेड काउन्सिलिंगसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेस चेक करू शकता. ॲप पेड काउन्सिलिंग जरी नाही घेतली तरी ॲपमध्ये अपडेटसाठी तुम्ही हे ॲप डाउनलोड करून मोबाईलमध्ये ठेवू शकता. संपूर्ण अपडेट्स तुम्हाला ॲपद्वारे सुद्धा मिळतील. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.